मिरजेत गॅस एजन्सीच्या काळ्या बाजाराचा मोठा भांडाफोड, बोगस ग्राहक नोंदणी करून काळा बाजार सुरू असल्याचा मराठा महासंघाचा आरोप. गॅस एजन्सीवर 8 दिवसात कारवाई झाली नाही तर टाळे ठोकण्याचा इशारा, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले यांचा इशारा. मिरज तालुक्यातील सुरू असलेली बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघाच्या SANGLI जिल्हा पदाधिकाऱ्यांनी पुरवठा विभागाकडे या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर कारवाईची मागणी करून यावेळी जुजबी कारवाई करून पुरवठा विभागाने लहान मासे गळाला आणि मोठे मासे तळाला अशी कारवाई केली. यावर अखिल भारतीय मराठा महासंघाने या गॅस एजन्सीच्या काळ्या बाजाराचा भांडाफोड केला. गॅस एजन्सी यांच्याकडून बोगस ग्राहक नोंदणी करून चढ्या भावाने गॅस सिलेंडर विक्री ही गॅस रिफिलिंग अड्डे, हॉटेल, नाश्ता सेंटर आणि चारचाकी वाहनधारकांना केली जात असल्याचा आरोप मराठा महासंघाचे SANGLI जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले यांनी केला. या गॅस एजन्सीचा पुरवठा केला जातो त्या ठिकाणी 20 सिलेंडर हे मालक या नावाने रोज दिले जातात, पण हा मालक मात्र कोण हे अद्याप गुलदस्त्यात आहे. या सर्व काळाबाजार करणाऱ्या गॅस एजन्सीवर लायसन्स रद्द करण्याची मागणी केली आहे आणि या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यासोबतच तहसीलदार कार्यालय यांना दिले असून अद्याप कारवाई झालेली नसल्याने 8 दिवसांमध्ये गॅस एजन्सीवर कारवाई झाली नाहीच तर एजन्सीला टाळे ठोकण्याचा इशारा तानाजी भोसले यांनी दिला आहे.
मी तानाजी भोसले, अखिल भारतीय मराठा महासंघ SANGLI जिल्हा उपाध्यक्ष, मिरज. मिरजेमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी गॅसचा काळाबाजार होतोय असं आम्हाला कळाल्यानंतर, काही तक्रारी आल्यानंतर आम्ही त्याच्या मुळाशी जाऊन चौकशी केली असता असे आढळून आले की मिरजेमध्ये ज्या गॅस एजन्सीधारक आहेत जे त्यांच्याकडे बोगस गॅस नोंदणी आहेत की त्यांचे नंबर आम्ही लावले असता कोणी आंध्र प्रदेश, कोणी मुंबई, कोणी लखनौ अशा ठिकाणी ते लोक राहतात. त्यांची बोगस रजिस्टर नोंदणी करून हे मिरजेतील गॅसधारक इथे काळाबाजार करतात. ते त्यांचे जे गॅस वाटपधारक आहेत त्यांना 10-10 20-20 सिलेंडर देऊन चढ्या भावाने बाजारात विक्री करतात आणि त्यानंतर ते सिलेंडर गॅस रिफिलिंग, नाश्ता सेंटर, हॉटेल यांना पुरवठा केले जाते. याबद्दल आम्ही गेल्या मागच्या वेळी तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलं होतं, त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी तुटपुंजी कारवाई करून त्यांच्यावर कारवाई केली. ती कारवाई अशी म्हणजे अशातला प्रकार झाला की छोटे मासे गळाला आणि मोठे मासे तळाला, अशातला हा प्रकार झालेला आहे. पण आम्ही आता ह्या पुढे गप बसणार नाही आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर यांच्यावर 8 दिवसात ह्या एजन्सीवर कारवाई झालीच पाहिजे. नाही झाल्यास आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या स्टाईलने त्यांच्यावर कारवाई करू आणि त्यांच्या एजन्सीला आम्ही टाळे ठोकू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.